सांगावावर आपण पाहतो अत्यंत महत्त्वाची बातमी. ओलाकडून ग्राहकांना वेठीस धरले जाते. ola ड्रायव्हरला ऑनलाईन टीप भेटली नाही तर राईड कॅन्सल केली जाते. प्रवाशाने रिक्षा किंवा कार बुक केली असताना सुद्धा ड्रायव्हर वारंवार कॅन्सल करतात. हालहाल करून ola company वेठीस धरते प्रवाशांना. प्रवाशांच्या सोयीसाठी म्हणून ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ola uber सारख्या कंपन्या भारतात व्यवसायात उतरल्या. लोकांना वेळेत त्यांच्या इच्छित स्थळी पोहोचता यावे म्हणून रिक्षा कार सेवा ओलाने सुरू केली खरी, पण प्रत्यक्षात मात्र ola company प्रवाशांना वेठीस धरत आहे असे चित्र आहे. दिनांक 7 मे 2025 रोजीची घटना आहे. pimpri Chinchwad शहरामधील अशा अनेक विविध शहरामध्ये वारंवार प्रवाशांच्या बाबतीत अशा घटना घडत आहेत. एका प्रवाशाने ola रिक्षा बुक केली, बुक झाली तरी सुद्धा 5-10 मिनिटे प्रतीक्षा करून देखील बुक झालेली रिक्षा ड्रायव्हरने कॅन्सल केली. मग पुन्हा दुसरी रिक्षा बुक केली, तेव्हाही बुक करून पुन्हा दुसऱ्याही ड्रायव्हरने ट्रिप कॅन्सल केली. संबंधित प्रवाशाला अर्जंट जायचे होते म्हणून त्याने पुन्हा तिसऱ्या वेळेस रिक्षा बुक केली, तरी देखील बुकिंगला 5-10 मिनिटे वेट करून देखील, एवढे वेटिंग करून देखील बुक झालेली रिक्षा तिसऱ्या ड्रायव्हरने देखील पुन्हा कॅन्सल केली. हे अशा प्रकारे प्रवाशांचे हाल ola company आणि त्यांचे ड्रायव्हर करीत आहेत. शेवटी ola रिक्षावाले सतत ट्रिप कॅन्सल करतात म्हणून कार बुक करण्याची प्रोसेस केली तेव्हा कारसुद्धा जवळजवळ 10 मिनिटे बुक होत नव्हती. We are almost close to car अशा काहीतरी सूचना सतत स्क्रीनवर येत होत्या. 1 मिनिटे अंतरावर असलेली गाडी बुकिंग लवकर होत नाही. 10 मिनिटे वेट करून देखील पुन्हा ट्राय अगेन अशा स्क्रीनवर सूचना दिसतात. बुकिंग प्रोसेस चालू असताना त्या ठिकाणी स्क्रीनवर ड्रायव्हरला टीप देण्याची माहिती येते. 10, 20, 30, 40, 50 असे स्क्रीनवर येते. यापैकी कुठल्याही आकड्यावर क्लिक करून टीप ॲड करा असे येते. अर्थात टीप इच्छित असते, पण टीप दिल्याशिवाय ड्रायव्हर ट्रिप बुक करीत नाहीत अशी सध्याची परिस्थिती आहे. परिणामी अर्धा ते 1 तास प्रवाशांना त्या ola ॲपमध्ये गाडी बुकिंगसाठी वेळ घालवावा लागतो, तरी देखील ola कार किंवा रिक्षा वेळेत येत नाहीत. सतत ड्रायव्हर बुकिंग कॅन्सल करतात. अशा प्रकारे प्रवाशांची हेळसांड होते. प्रवाशांचे हाल करून ola company प्रवाशांना वेठीस धरीत आहे. यावर कोणीतरी बोलले पाहिजे म्हणून आज Sangava न्यूजवर बातमी प्रसारित झाली आहे. परंतु ग्राहक पंचायत, वाहतूक विभाग आणि प्रवासी संघटनांनी पुढाकार घेऊन प्रवाशांचे होत असलेले हाल नष्ट करून प्रवाशांच्या सोयीसाठी ola कंपनीवर योग्य ती कारवाई करावी अशी सामान्य लोकांची मागणी आहे. सरकारने देखील ola कंपनीवर कडक कारवाई करावी अशी प्रवाशांची प्रामाणिक मागणी आहे. ola company आणि ड्रायव्हरकडून बुक झालेली ट्रिप सतत कॅन्सल केली जाते. त्यामुळे ज्या ज्या ड्रायव्हरने ट्रिप कॅन्सल केल्या तो इश्यू कंपनीला ola ॲपमधून सबमिट करून प्रवाशांनी निदर्शनास आणून दिलेले आहे. कंपनी देखील प्रवाशांसाठी सुविधा सुरळीत करावी, अन्यथा सामायिक पद्धतीने एकत्र येऊन ola ॲप मोबाईलमधून डिलीट करून निदर्शने करण्याचा इशारा प्रवाशांनी दिला आहे. विविध सामाजिक घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.